News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाचं प्रमाण वाढावं यासाठी मतदार जागृती उपक्रमात जिल्ह्यातील तरुणाई पुढे आली आहे. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या एन एस एस आणि एन सी सी विद्यार्थ्यांनी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात नवमतदार आणि नागरिकांशी संवाद साधून मतदानाचं आवाहन केलंय आणि निवडणूक प्रक्रियेची माहिती दिली आहे. स्वीप अंतर्गत वैद्य वसाहत, मंजाळकर चौक, गोलंदाज चौक, हेल्थ कॅम्प, पांडवनगर, गुंजाळवाडी, वडारवाडी, मारुती मंदिर येथे विद्यार्थ्यांनी शिवाजीनगर विधानसभा आणि मतदारसंघात महाविद्यालयातील विद्यार्थी आणि नागरिकांशी मतदार जागृतीसाठी संवाद साधला. त्यांना क्यू आर कोडचा उपयोग करून मतदार यादीत नाव शोधण्याच्या प्रक्रियेची माहिती देण्यात आली. हा उपक्रम कलाकार कट्टा, गुडलक चौक, रुपाली hotel Fergusson road, Vaishali hotel Fergusson महाविद्यालय मुख्य प्रवेशद्वार, हॉटेल अण्णा इडली सांबार, आपटे रोड, तुकाराम पादुका चौक, ज्ञानेश्वर पादुका चौक, ललित महाल हॉटेल, कृषी महाविद्यालय चौक, डेक्कन जिमखाना बसस्थानक, संभाजी उद्यान या ठिकाणी गेल्या दोन दिवसांपासून राबवण्यात येतोय. शनिवारी दिनांक सोळा मार्च रोजी वैद्य वसाहत, मंजाळकर चौक, गोलंदाज चौक, हेल्थ कॅम्प, पांडवनगर, गुंजाळवाडी, वडारवाडी, मारुती मंदिर या ठिकाणी दहा दहा विद्यार्थ्यांचे गट करून सर्व मतदारांना मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात येणार आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये साधारणपणे आठशे चाळीस नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधण्यात आलाय. या उपक्रमासाठी डॉक्टर नंदकुमार बोराडे, डॉक्टर मीनाक्षी सुरेश, राजेंद्र मोरे, पांडुरंग महाडिक, स्वीप समन्वयक दीपक कदम आणि सागर काशीद यांनी सहकार्याने मार्गदर्शन केलंय. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात बचत गटातील महिला आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना मतदारांची नोंदणी आणि मतदानाचं आवाहन करण्यासाठी आणि मतदान प्रक्रियेची माहिती देण्यासाठी डेक्कन परिसरातील नदी पात्रातील राजपूत वीटभट्टी या ठिकाणी महिला बचत मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी महिलांना मतदान करण्याची शपथ देण्यात आली. महिलांनी मतदान करण्यासाठी पुढे यावे, आपल्या परिचयातील महिलांना देखील मतदानासाठी प्रोत्साहित करावे असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय बोपोडी येथे देखील अशाच प्रकारे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आलंय. News Maharashtra K nine प्रतिनिधी दत्ता कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.